तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमचा मित्र अंकित. तर मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांची कथा बघतोय की शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे स्वराज्याची स्थापना केली. तो हिंदवी स्वराज्य जो आज सुद्धा जगाच्या पाठीवर उपस्थित आहे भारत या देशाच्या नावाने. पण खरंच तो हिंदवी स्वराज्य आहे का? पण इतिहासात शिवाजी महाराजांनी जे कार्य केले त्याची नोंद ही जेव्हापर्यंत ही पृथ्वी राहणार आहे तेव्हापर्यंत राहणारच आहे. तर बघूया आपण आजचा चौथा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. आतापर्यंत आपण बघितलं शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला, त्यांचे वडील कोण होते, त्यांचे काका, त्यांचे भाऊ, त्यांची पूर्ण फॅमिली हिस्ट्री बघितली आपण, त्यांचा जन्म कुठं झाला, शहाजीराजे कशा प्रकारे मुघलांसोबत, निजामांसोबत, आदिलशाहीसोबत लढले, शेवटी आदिलशाहीसोबत सेटल झाले आणि बंगळुरूवरून शिवाजी महाराज कशा प्रकारे पुण्याला आले, पुण्याचा लाल महाल परत उजाडला, लोक परत त्या महालात राहायला आले आणि शिवाजी महाराज स्वतः त्याच त्यांचा नवा अंमल त्यांनी तिथं सुरू केला. त्या पुण्याला नवा अंमल सुरू केल्यानंतर त्यांच्या लक्षात होतं की हा जो आपला पुणा आहे, या पुण्याच्या आजूबाजूला शत्रूंचा वेढा आहे. एकीकडे आदिलशाही आहे, एकीकडे निजामशाही आहे, एकीकडे जंजिऱ्याचा तो सिद्धी जोहर आहे, एकीकडे मुघल आहेत, गोव्याला पोर्तुगीज आहेत, मुंबईला पोर्तुगीज आहेत. म्हणजे या पूर्ण चौही बाजूने घेरलेले शिवाजी महाराज. आणि त्यावेळेस स्वातंत्र्याच्या ब्र काढणेही कोणाला शक्य नव्हता. आणि तेव्हा शिवाजी महाराजांनी शपथ घेतली स्वराज्याची. ती कथा, शिवाजी महाराजांनी जेव्हा शपथ घेतली त्यांच्यासोबत कोण होते, त्यांनी ती शपथ कुठं घेतली, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. तर आपल्या धड्याचं नाव आहे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. शिवाजी महाराजांनी जी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली ती प्रतिज्ञा तडी तडीसी नेली, म्हणजे त्यांनी तो स्वराज्य निर्माण केला. त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी, म्हणजे काही चित्र मी तुम्हाला दाखवत आहे, नंतर आपण बोलू. त्यावर. हा आहे रायस रायरेश्वर, ही टेकडी आहे पुण्याच्या नैऋत्याला. नैऋत्य म्हणजे साऊथ वेस्ट, साऊथ वेस्ट, नैऋत्य म्हणजे काय? South west. पुण्याच्या साऊथ वेस्टला म्हणजे या बाजूला असेल, राईट. हा साऊथ आहे आणि हा वेस्ट आहे, हा नॉर्थ आणि हा ईस्ट. हा शिकलेलो आहोत आपण, सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असायला पाहिजे. नैऋत्य म्हटलं की साऊथ वेस्ट. हा तर पुण्याच्या वायव्येला हा एक मंदिर आहे रायेश्वराचा, म्हणजे श्रींच्या. श्री म्हणजे कोण? श्री म्हणजे महादेव. त्या महादेवाच्या मंदिराची गोष्ट आहे. वर वर्ष होता सोळाशे पंचेचाळीस, सोळाशे पंचेचाळीसचा तो वर्ष होता. वय वर्ष पंधरा वर्षाचे शिवाजी महाराज लहानच होते. पंधरा वर्ष म्हटल्यावर फार मोठे नव्हते, बाल शिवा म्हणू आपण. आणि त्या बाल शिवानी त्या बाल बाल व्यवस्थेत त्या लहान शिवानी शिवानी ती प्रतिज्ञा घेतली.
ती एकदम म्हणजे त्या किर्ण अरण्यात, तेव्हा भयंकर जंगल होता त्या भागात. आता तर पुन्हा फार पसरलेला आहे, आता डेव्हलपमेंट झालेला आहे, पण त्यावेळेस किर्ण जंगलात शांतता पसरलेली होती. त्या शांततेमध्ये श्री शंकरापाशी काही मुलं जमलेली होती शिवाजी महाराजांसोबत. आणि ही मुलं काय करत होती तिथं, तर ती शपथ घेत होती. बघा इथं वाक्य आलेलं आहे, शिवाजी महाराज कळकळीने आपल्या गड्यांना म्हणाले, गड्यांनो मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? आमचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार, त्यांची आम्हाला येथल्या जहांगिरी दिली. त्यांना जी जहांगिरी भेटली ती कोणी दिली? शहाजीराजांनी दिलेली होती. जहांगिरी म्हणजे काय? जमीन दिलेली होती, वतनदारी दिलेली होती. म्हणजे काही जमिनीचे शिवाजी महाराज मालिक होते, त्यांचे काही सैन्य होते, फक्त एवढंच. काही पूर्ण मुघलांपेक्षा मोठे होते का शिवाजी महाराज तेव्हा? नाही. आदिलशाहीपेक्षा मोठे होते? नाही. त्यांना फक्त आदिलशाहीने वतनदारी दिली होती, जमीनदारी म्हणू आपण, है ना. सर्व छान चालले, पण गड्यांनो मला यात मुळीच आनंद वाटत नाही. बघा सर्व काही छान आहे, शिवाजी महाराजांना मस्त राजगद्दी भेटलेली आहे, वतनदारी भेटलेली आहे, मस्त पाटील आहेत ते चार पाच गावाचे, पण त्यांना त्याच्यात मुळीच आनंद नाही. सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्या ओंजळीने आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजून अनेक परकी राजवटी आहेत. म्हणजे त्या सुलतानाच्या वतनदारीवरच आपण राहायचं. त्यांनी बोला बोललं बस तर बसायचं, त्यांनी म्हटलं उठ तर उठायचं, त्यांनी म्हटलं पुन्हा सोडून जा तर सोडायचं, त्यांनी पाणी टाकल्यावरच आपण त्याच्या ओंजळीने पाणी प्यायचं. हे केव्हापर्यंत चालणार आहे? आपण सगळे ते शत्रूंनी वेढलेले आहोत असं शिवाजी महाराज कोणाला सांगतात? आपल्या मावळ्यांना सांगतात. आणि ही जे शत्रू आहेत ते एकामेकासोबत युद्ध करतात. निजाम आदिलशाही सोबत भांडतात, आदिलशाही निजामांसोबत भांडते. आणि यामध्ये वापर कोणाचा करून घेतात? तर मावळ्यांच्या, आपल्या मराठा लोकांच्या. म्हणजे हाल होतात मराठ्यांचे आणि फायदा कोणाचा? निजाम आणि आदिलशाहींचा. आपले क्षेत्र, आपले गावं बेचिराख होतात, लोक देशोधडीला लागतात, गाव सोडून जातात या युद्धांमुळे, सारखाच्या होणाऱ्या सारख्या होणाऱ्या युद्धांमुळे. आणि हे युद्ध कोणासाठी करत आहोत आपण? त्या निजामांसाठी, त्या आदिलशाहींसाठी. असे शिवाजी महाराज कोणाला म्हणाले? आपल्या गळ्यांना म्हणाले. तर ही एक प्रकारची गुलामगिरी आहे जी आपण शोषतोय. हे कुठपर्यंत सहन करायचं? या निजामांची, आदिलशाहींची, मुघलांची गुलामगिरी कुठपर्यंत सहन करायची? हे शिवाजी महाराज कोणाला म्हणत आहेत? पंधरा वर्षाचे शिवाजी कोणाला म्हणत आहेत? आपल्या मावळ्यांना, आपल्या मित्रांना, तरुण मावळ्यांना म्हणत आहेत की ही गुलामगिरी आपण केव्हापर्यंत, किती काळ खपवायचा? सांगा, तुम्ही सांगा. वतनांच्या लोभाने आपण हे असंच चालू द्यायचे का? काय हे सहा सात गावांची जमीनदारी भेटली आहे त्या लोभाने आपण असंच चालू द्यायचं का? की ठीक आहे माझा पोट भरतोय, मी सुखी आहे, पण या रयतेचा काय? विचार करा मित्रांनो, आज एखादा माणूस जर श्रीमंत झाला तर तो स्वतःचा पोट भरण्याचा विचार करतो. एखादा माणूस जर समृद्ध असला तर कधीच समाजाबद्दल विचार करत नाही. पण शिवाजी महाराजांनी त्यावेळेस लोकांबद्दल विचार केला, रयतबद्दल विचार केला की या रयतेंचा काय करायचं. कारण त्यांना शिकवण कोणाची होती? जिजाऊंची. जिजाऊंनी काय सांगितलं त्यांना? नामदेवाचे अभंग सांगितले. काय सांगितलं अभंगांमध्ये? की साधू कोण असतो? जो लोकांसाठी करतो. आणि शिवाजी महाराजांना लोकांसाठी करायचं. अर्जुनाच्या गोष्टी त्यांनी ऐकलेल्या होत्या आणि म्हणून शिवराय आवेशाने बोलत होते, जोरात बोलत होते, त्यांचा चेहरा लाल झाला होता. त्यांच्या हृदयातून, त्यांच्या गळ्यातून, त्यांच्या पोटातून त्या सगळ्या गोष्टी निघत होत्या की मला स्वरा आम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे रयतेसाठी. बोलता बोलता ते थांबले. त्या तरुण सवंगडे पाहू लागले. रायवेश्वराच्या गाभाऱ्यात जमलेले तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले होते. नवीन दृष्टी त्यांना मिळाली होती. त्या मावळ्यांना नवीन दृष्टी मिळाली होती की यस, आम्ही पण आपला स्वराज्य निर्माण करू शकतो. त्यांच्या डोक्यात कुठंच नव्हतं की आम्ही पण आपलं राज्य निर्माण करू. शिवाजी महाराजांनी त्यांच्या डोक्यात टाकलं. बोला राजे, बोला बालराजे, बोला, आपला मनोदय सांगा. आम्हाला तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, आमचे प्राणही देऊ. ते सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले की महाराज, तुम्ही फक्त सांगा, तुमच्यासाठी आम्ही प्राण आणि आपलं सर्वस्व अर्पण करायला तयार आहोत. ह्या मावळ्यांच्या ऐक बोलणं ऐकून शिवाजी महाराज अनुस्फुरले. त्यांना कॉन्फिडन्स आला, आत्मविश्वास आला की आपल्या सोबत आपले मावळे आहेत. त्या मावळ्यांना त्यांनी जागविलं. गड्यांनो, आपला मार्ग ठरला. काय म्हटलं शिवाजी महाराजांनी? गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. काय निर्माण करायचे शिवाजी महाराजांना? तर शिवाजी महाराजांना निर्माण करायचे आहे स्वराज्य. म्हणजे कोणता स्वराज्य? स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचे आहे. या मुघलांच्या तावडीतून, या आदिलशाहीतून, या निजामाच्या तावडीतून आपल्याला सुटायचं आहे. निर्माण काय करायचे आहे? हिंदवी स्वराज्य निर्माण करायचे आहे. तुमचे माझे साऱ्यांचे स्वतंत्र स्वतंत्र राज्य स्थापन करायचे आहे. तुमचे आणि माझे म्हणजे मावळ्यांचे आणि शिवाजी महाराजांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे आहे. परक्यांची गुलामी आता नको. उठा. काय म्हणतात ते मावळ्यांना? उठा. या रायेश्वराला म्हणजे महादेवाला साक्षी ठेवून, महादेवाला, हे महादेव, महादेवाला साक्षी ठेवून आपण काय घेऊ? प्रतिज्ञा करू स्वराज्य स्थापनेची. आता आम्ही सर्वस्व राहणार, म्हणजे आमचं सर्वस्व आम्ही वाहून देणार आहे. कशासाठी? स्वराज्य स्थापनासाठी. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी घुसू लागले हिंदवी स्वराज्याच्या, घुमू लागले हिंदवी स्वराज्याच्या रूपाने. हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. म्हणजे कोणाच्या? श्रीच्या मनात, म्हणजे महादेवांच्या मनात आहे की कोणता राज्य निर्माण व्हावा? हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावा. आणि शिवराज शेवटी निश्चयाने बोलले, आपण हा स्वराज्य बनवूया, आपण हा निश्चय पूर्ण करूया. आता हे सगळ्या गोष्टी जेव्हा ते पुण्याला आले तेव्हा त्यांनी सर्वात पहिले कोणाला सांगितलं असेल? आपल्या आईंना. आपल्या आईला घडलेली सगळी गोष्ट सांगितली. कोणी? शिवाजी महाराजांनी जिजाऊंना सांगितलं की आम्ही मावळ्यांनी मिळून अशी शपथ घेतलेली आहे. तेव्हा जिजाऊंना वाटलं की माझ्या मनात, म्हणजे जिजाऊंच्या मनात होतं कुठंतरी की आपल्या रयतेसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आपले मावळे युद्ध करतात निजामांसाठी, आदिलशाहींसाठी, आता आपल्याला युद्ध करायचे आहे स्वतःसाठी.
स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी, स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी. आणि त्यांना मनातून हर्ष वाटला, खुशी झाली की वा, म्हणजे मी जे विचार केला ते पूर्ण करणार आहे माझा बालशिवा. कोण करणार आहे? बालशिवा माझा पूर्ण करणार आहे. त्यानंतर काय केलं मग, आता त्यांना माहित होतं की आपल्याला दहा पंधरा मावळे म्हणून युद्ध करता येईल का नाही, तर त्यांनी ठरवलं की आता आपल्याला मावळ्यांची जमवाजमव करावी लागणार आहे. कोणाची जमवाजमव करावी लागणार आहे? मावळ्यांची. तर ते आता मावळ्यांना घेऊन तलवारीचे हात करू लागले, म्हणजे तलवारीचे प्रशिक्षण द्यायला सुरुवात केलं त्यांनी मावळ्यांना. घोड्यावर बसून घोड्याची स्वारी सुरू केली, घोड्यांचे प्रशिक्षण द्यायला सुरुवात केलं. डोंगरातील आडमार्ग शोधणे, आता जंगलात लढायचे आपल्याला, जंगलातील जे आडमार्ग आहेत, जे शॉर्टकट्स आहेत, सोपे मार्ग्स आहेत किंवा लवकर पोहोचता येईल असे जे मार्ग आहेत ते मार्ग शोधायला शिवाजी महाराजांनी सुरू केलं. खिंडी, घाट, घाट म्हणजे माहिती आहे जे दोन पर्वत असतात त्या दोन पर्वताच्या मधला जो भाग असतो त्याला आपण घाट म्हणतो ना. घाट तुम्ही चौथ्या वर्गाच्या पुस्तकात दिले, फोंडा घाट, आंबा घाट, थळ घाट वगैरे है ना. तर हे घाट शोधायला, खिंड, खिंड म्हणजे पर्वतात जाणारे जे मार्ग असतात ते शोधायला त्यांनी सुरुवात केली. चोरवाटा आपण म्हणतो ना, चोरवाटा तिकडून ज्या लवकर पोहोचशील, अशा चोरवाटा शोधायला सुरुवात केली. आणि हे सगळं करताना शिवाजी महाराजांसोबत जे मावळे होते त्या मावळ्यांच्या हृदय शिवाजी महाराजांनी जिंकून टाकलं होता. मावळ्यांना माहित होता की आपला राजा हा न्यायी आहे, आपला राजा हा न्यायी आहे, हा कधीही चूक करणार नाही, आपला न्याय राजा कधी धोका देऊ शकत नाही, आपला राजा हा स्वराज्यासाठीच भांडणारा आहे. आणि म्हणून जेव्हा आपण पुढे शिकू की जेव्हा ते तिथं गेले सिंहगडावर, ते त्याला मारायला तो नालायक माणसाला, तेव्हा ते बोलले होते मला काही झाला तर स्वराज्याचा हा पताका तुम्हाला सतत पुढे न्यायचा आहे. त्यांना स्वतःच्या जीवाची पर्वा नव्हती, त्यांना फक्त पाहिजे होता तो स्वराज्य पाहिजे होता. आणि हे तरुण मावळे वेडेसारखे शिवाजी महाराजांसोबत लागले, वेडेसारखे. शिवाजी महाराज बोलतील ते करायला ते सुरू झाले. आता शिवरायांच्या हालचालीला काय आलं होते, उधाण आले होते. आता शिवाजीराजांनी प्रतिज्ञा घेतली, आता त्यांनी जंगलात आपले मावळे शोधायला सुरुवात केली, आपली जमाजमा करायला सुरुवात केली, आपला सैनिक बनवायला सुरुवात केलं. तुम्ही विचार करा, मुघलांची सेना फार मोठी आहे, निजामांची सेना फार मोठी आहे, आदिलशाहीची सेना फार मोठी आहे. शिवाजी महाराजांकडे काय होतं? काही मावळे, थोडाफार दारुगोळा, किल्ले पण नव्हते, आणि तरी त्यांनी स्वप्न बघितला स्वराज्य निर्माण करायचा. आणि आपली एक एक्झाम आली तर आपण भीतो, माझ्याने होईल का, मला जमेल का? का जमणार नाही? तुला नाही तर कोणाला जमणार आहे? म्हणजे हे मनात आणायचं नाही की तुमच्याकडे परिस्थिती नाही, पैसे नाही, नोटबुक नाही, तर मला अभ्यास करता येणार नाही, मी जीवनात काही करू शकत नाही. आपल्याला शिवाजी महाराजांकडून हे शिकायचे की त्यांच्याकडे काही नसताना सुद्धा त्यांनी मुघलांच्या साम्राज्य संपवण्याची तयारी केली, आदिलशाही संपवण्याची तयारी केली कमी सैनिकांमध्ये. त्याचे बलाढ्य सैनिक समोर होते तरी त्यांच्या मनात निर्धार पक्का होता की नाही, मला करायचे आहे. तेच निर्धार तुमच्या मनात असायला पाहिजे की नाही, कितीही परिस्थिती वाईट असली, अडचण असली तरी मला करायचं आहे, मला जीवनात पुढे जायचं आहे, किती समस्या येऊ द्या, तेच तुम्हाला घडवणार आहेत. शिवाजी महाराजांकडून हे शिकावं लागेल आपल्याला.
समुद्राला भरती यावी तसं त्यांच्या विचाराला उधाण आला होता. समुद्राचं पाणी कसं भरतीमध्ये पुढे येतो तसं त्यांच्या जो स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा आहे त्याला उधाण आलं होतं. ते बाहेर आले होते की नाही, आता आपल्याला स्वराज्य स्थापन करायचंच आहे. त्यांनी काय शोधलं मग? सवंगड्यांचं, सवंगड्या म्हणजे त्यांचे मावळे सोबती, त्यांच्यासोबत त्यांनी किल्ले शोधले, त्या किल्ल्यामधल्या चोरवाटा शोधल्या, बारीक सारीक रस्ते शोधले, संकटाच्या वेळेस त्या किल्ल्यामधून कसं बाहेर पडता येईल, गुपित रस्ते कोणते आहेत, गुप्त रस्ते असतात किल्ल्यांमध्ये, ते शोधले. ह्या सगळ्या गोष्टींवर त्यांनी फोकस केला. तळघरे, भुयारे ह्या सगळ्या गोष्टी शोधायला सुरुवात केली की किल्ल्यांमध्ये तळघर आहे का, तळघर आहे तर कुठं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी शोधायला सुरुवात केली. तळघर शोधायला सुरुवात केली, तळघर, भुयारे, भुयारे ह्या सगळ्या गोष्टी. भुयार म्हणजे किल्ल्यांमध्ये असे गुफे, गुहेसारखे असे मार्ग असतात, त्यांना आपण भुयार म्हणू. ते सगळं शोधायला सुरुवात केली. दारुगोळा, दारुगोळा म्हणजे बारूद वगैरे लागेल, दारुगोळा, दारुगोळा कुठं ठेवता येईल, कसं ठेवता येईल, काय करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांनी शोधायला सुरुवात केली. हत्यारे, हत्यारे लागतील, तलवार वगैरे, बिछवा, भाला, या सगळ्या गोष्टी. आणि शत्रूंच्या फौजांची जी ठाणी आहेत, शत्रूंच्या फौजा या आजूबाजूला, पुण्याच्या आजूबाजूला कुठे कुठे शत्रूंचे ठाणे आहेत, म्हणजे आता सैनिक सगळ्या ठिकाणी राहतील का नाही, सैनिक लोकांची छावणी असतात, एका ठिकाणी राहून ते आजूबाजूला फिरतात, त्या सगळ्या ठाणी त्यांनी शोधून काढल्या, है ना. आणि त्यांची खड्डा ना खड्डा माहिती, म्हणजे एकदम बारीक सारीक सगळी माहिती शत्रूंची त्यांनी काढून टाकली. आणि नंतर त्यांनी जे मावळातील लोक आहेत, मावळा म्हणजे हा जो पुण्याचा भागचा जो एरिया आहे त्याला मावळांतील जे लोक आहेत, जे देशमुख लोक होते, जे एकामेकाशी भांडत होते, है ना, तिथं आता मला सांगा, जसं शहाजी राजांना जहानगिरी दिली होती, वतनदारी दिली होती, फक्त पुण्याची दिली होती, मग सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, जळगाव हे सगळे आहेत की नाही मोठी मोठी शहरे, मोठी मोठी जागा, तिथं पण कोणाला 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 वतनदारी दिली असेल की नाही, दिली असेल ना. मग त्या लोकांना शिवाजी महाराजांना एकत्रित आणायचे होता. पण ते लोक कसे होते, देशमुख लोक होते. त्या देशमुखांना जी वतनदारी दिलेली होती ते एकामेकासोबत भांडण करायचे, कशासाठी, जमिनीसाठी, वतनदारीसाठी. त्यांना ते स्वराज्य आणि वगैरे काही डोक्यात होतच नाही ना, ते होतं फक्त शिवाजी महाराजांच्या डोक्यात. त्यांना फक्त ते वतनदारीमध्ये खुश होते. ते पाटीलकी होती ना, एखादा पाटील माणूस कधीच समाजाबद्दल विचार करत नाही, त्याच्या पोट भरतोय ना बाबा, झाला ना. पण शिवाजी महाराजांची इच्छा होती की हे सगळे देशमुख लोक आहेत त्यांनी एकत्र यायला पाहिजे, कोणासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी. आणि म्हणून त्यांनी जुळवाजुळव करायला सुरुवात केली, है ना. आता त्यांनी काय केलं, ते देशमुखांच्या गावाला भेटीला जात, समजा एखाद्या देशमुखच्या घरी भेटी भेटीला गेले, त्याला सांगितलं की त्याला एकदम सांगायचं की आपण आपण आदिलशाही निजामशाहीशी लढतोय, प्रेमाने सांगायचे शिवाजी महाराज, पण आपल्याला स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं आहे, तुम्ही तयार आहात का? मोटिवेट केलं त्यांना देशमुखांना की नाही आपण आपला स्वराज्य निर्माण करू. ते मोटिवेट झाले. पण सगळे मोटिवेट झाले असतील का? नाही, त्याच्यामध्ये काही लांडगे पण होते. दांडगाई केली त्यांनी, नाही नाही आम्हाला तुझ्यासोबत यायचं नाही, आमच्या वतनदारी बेस्ट आहे भाऊ, आम्ही मुघलांच्या विरोधात जाणार नाही, आम्ही निजामांच्या विरोधात जाणार नाही, नाही तर ते आमच्यावर येतील सेना घेऊन. घाबरले ते. पण शिवाजी महाराजांनी ज्यांनी दांडगाई केली त्यांना जबरदस्तीने स्वराज्यासाठी तयार केलं. चाम दाम दंड भेद, तू असा नाही येत तर असा ये, पण ये. शिवाजी महाराजांनी सगळ्या देशमुखांना एकत्रित केलं आणि ज्यांनी समर्थन दिलं शिवाजी महाराज त्यांच्या त्यांनी धन्यवाद सुद्धा केला. पुढे बघा त्याचे नाव आहेत काही मावळती खोऱ्यातील. झुंजारराव मरण, एकदम काय नाव आहे? झुंजारराव मरण, झुंजारराव मरण, झुंजारराव मरण आहेत. त्यानंतर नाव दिलं आहे हैबतराव सिडमरकर, बाजी पासलकर. बाजी पासलकर फेमस नाव आहे, बाजी पासलकर हे सुद्धा देशमुख होते. यांना सुद्धा शिवाजी महाराज म्हटले की नाही आपल्याला स्वराज्य निर्माण करायचे, तुम्ही आमच्यासोबत या. बाजी पासलकर तयार झाले. बाजी पासलकर नंतर नाव दिलेले आहेत विठोजी सितोडे, जेधे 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 आहेत. त्यानंतर पायगुडे, बादल इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांच्या मदतीला धावून आली, शब्द मानू लागली व मावळ्यात स्वराज्याची घडदोड सुरू झाली. मावळ्यात काय सुरू झाली? स्वराज्याची घडदोड सुरू झाली. सगळे देशमुख सगळे मावळे सोबत आले आणि आता यांनी निर्णय केला की आपल्याला स्वराज्य निर्माण करायचा आहे. आणि त्यावेळेस शहाजी राजांनी शिवरायांच्या नावाने जहागिरीचा कारभार सुरू झाला होता व शहाजी राजांनी शिवरायांची स्वतंत्र मुद्रा स्वतंत्र मुद्रा तयार केली होती. ती मुद्रा अशी: प्रतीप चंद्र लेखने वर्धिष्णु विष्णू वंदिता साहस नो शिवसेया मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला आनंद देणारी, विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजीराजांची मुद्रा. शहाजीराजांचा पुत्र साहस इथं लिहिल्या बघा, साहस नो म्हणजे शहाजीराजाचा पुत्र, ज्या ज्याप्रमाणे प्रतिपले कलेचा चंद्र, चंद्र हा कसा वाढत जातो, पौर्णिमेनंतर कला वाढत जाते ना, पूर्ण अमावस्येनंतर कला हळूहळू वाढत जाते, तसा त्या कलेप्रमाणे वाढत जाणारा, त्या कलेप्रमाणे वाढत जाणारा आणि साऱ्या विश्वाला वंद्य, साऱ्या विश्वाला काय होणार, वंदीय वंदनीय आहे अशी शहाजीराजांचा पुत्र शिवाजी राजे यांची राजमुद्रा कोणासाठी आहे तर लोकांच्या कल्याणासाठी आहे. कशासाठी आहे? लोकांच्या कल्याणासाठी आहे. ही राजमुद्रा वापरण्याची परमिशन इव्हन संभाजी राजांना सुद्धा नव्हती आणि म्हणून संभाजी राजांनी दुसरी राजमुद्रा तयार केली होती. पण आता सध्या आपले जे हे स्वयंघोषित जे नेते आहेत, जे समाजसेवक बनलेले आहेत, जे आता चुनाव लढतात आणि इलेक्शन लढून पदावर बसतात, ते लोक सर्रासपणे या राजमुद्रेचा वापर करतात. विचार करा, ज्यावेळेस शिवाजी महाराजांची राजमुद्रा वापरायचा अधिकार संभाजी राजांना नव्हता, तर आता परिस्थिती वेगळी झालेली आहे. तो मान फक्त दाखवायला मान आहे की शिवाजी महाराज, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्यांच्या एवढंचही कार्य जर आपल्या नेते मंडळींनी केलं किंवा जे आपले गव्हर्नमेंट कर्मचारी असतील, देशातील प्रत्येक नागरिकांना एवढीशी देशभक्ती असेल शिवाजी महाराजांच्या शंभर पैकी फक्त वीस टक्के असेल, तर आपला देश कुठल्या कुठं निघून जाणार आहे. आता ती राजमुद्रा म्हणजे स्वराज्य स्थापनेचा काय संकेत होता. ही राजमुद्रा काय होती? स्वराज्य स्थापनेचा संकेत होता. त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, जे मुघल लोक होते ते कोणती लँग्वेज वापरायचे? ते फारसी, फारसी लँग्वेज वापरायचे, फारसी.
त्यांच्या राजमुद्रा ह्या फारसी लँग्वेजमध्ये असायच्या. पण शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या लँग्वेजमध्ये होती? तर ही संस्कृत भाषेमध्ये होती. कोणत्या भाषेमध्ये होती? संस्कृत लँग्वेज, संस्कृत भाषेमध्ये होती. कारण आपला स्वराज्य निर्माण करायचं आहे, मग भाषा पण आपलीच असायला हवी ना, दुसऱ्याची भाषा थोडी वापरणार आहोत आपण. आणि म्हणून शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेत होती. आता भाषेवर युद्ध सुरू आहे की महाराष्ट्रात पहिल्या वर्गापासून हिंदी लागू केली, आता मराठीचा गळा दाबला जाणार आहे. आता माहित नाही किती दाबला जातो, पण या संस्कृत भाषेची निवड केली शिवाजी महाराजांनी. त्यांचे मते ही भाषा स्वभाषा होती. जर पहिलेपासून संस्कृत शिकवायला सुरुवात केली तर परत हे पॉलिटिकल नेते मंडळी पुढे येतील आणि काही स्वयंघोषित नेते पुढे येतील की नाही तुम्ही काय करताय, संस्कृत आणून तुम्ही मराठीचे मराठीचे गळा दाबत आहेत. अरे मराठी ही आपली मातृभाषा आहे, ते आपण कधीच विसरणार नाही, ते बोलणार म्हणजे बोलणार. येस, ठीक आहे, लोकांचे जसे विचार असतात तसे. तर ही स्वभाषा त्यांनी निवडली, स्वधर्मासाठी स्वभाषेची निवड केली आणि त्यांनी दुसऱ्या धर्माचा द्वेष केला नाही कधीही. ही चांगली गोष्ट आहे आपल्या धर्मात की आपण दुसऱ्या धर्माचा द्वेष करतच नाही, सहिष्णुता आहे आपल्याकडे. आपण कधी लोकांच्या धर्माचा अपमान करण्यासाठी कधीच तत्पर नसतो, पण दुसऱ्या धर्माचे लोक जर आपल्या धर्माचा अपमान करत असतील तर आपल्याला बोलावंच लागणार आहे. येस, तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि नंतर त्यांनी शिवा पुढे जाऊन स्वराज्य स्थापन कसं केलं हे आपण पुढच्या लेसन्समध्ये बघणार. उद्या आपण दोन चॅप्टर बघू परत. तर बघा, पुण्याच्या नैऋत्याला असलेले देवालय मोठे रमणीय आहे. कोणता देवालय होता, कोणत्या देवालयाची गोष्ट केली मी? पुण्याच्या नैऋत्याला, पुण्याच्या नैऋत्याला असणारे देवालय रावेश रायरेश्वराचे मंदिर. आता मावळ्यांमध्ये काही ठिकाणी कोण होते? देशमुख लोक होते, ज्यांची जन्मजन्म कोणी केली? शिवाजी महाराजांनी केली. शिवाजी राज शहाजीराजांनी शिवरायांची काय केली? स्वतंत्र काय तयार केली? राजमुद्रा तयार केली. स्वतंत्र काय तयार करून घेतली? राजमुद्रा तयार करून घेतलेली आहे. काय तयार करून घेतलेली आहे? राजमुद्रा तयार करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण शिव शिवरा शिवराजांची स्वराज्य प्रतिज्ञा हा धडा बघितला. उद्या आपण पुढच्या लेसन बघू. पुढच्या लेसनाचं नाव आहे स्वराज्याचे तोरण बांधले. आता स्वराज्याचे तोरण कसे बांधले ते आपण उद्या बघू. भेटूया परत उद्या. जय हिंद.